तर मी हे अंडे बाफून घेतले, आता सोलून घेऊ त्याचं कवर. सोलून घेतले मी अंडे, बाफून आणि सोलून घेतले. सहा अंडे आहेत हे, मी आता बाफून सोलून घेतले चांगले. तुम्हाला कच्चा मसाला घेतला मी, कांदा पण कच्चाच भाजला नाही, लसूण टाकलं नाही त्याच्यात. टोमॅटो आणि खोबरा टाकून घेतला मी. आला आल्ला पण टाकला. एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर टाकून आता मिक्सरला वाटून दाखवते. पाणी टाकून घेतलं मी थोडं. त्याच्यामध्ये मी कच्च्याच तिळी पण टाकून घेतल्या. वाटून घेऊ आता आपण. अंडा करीसाठी मी कढई गरम करत ठेवली. तर आपलं वाटण आता चांगलं बारीक वाटून झालं. मी आता तळून घेते. तेल टाकून घेतलं मी, चार पाच चमच तेल टाकून घेतलं मी.
तेल चांगलं गरम झालं. मी आता हे वाटण टाकून घेते. थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी आज न भाजता मटेरियल बनवून घेतलं आहे. अंडा करी बनवून दाखवते तुम्हाला. चांगलं भाजावं दे त्या त्या कच्च हे कच्चं वाटण आहे ना आपलं, तर चांगलं तळून द्यायचं आहे. नीट व्हिडिओ दे नीट. अंडा करीसाठी मी कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद, धना पावडर, गरम मसाला, कोकणी मसाला आणि मटन मसाला घेतला आणि घरचं काळं तिखट आहे ते दोन चमच मी टाकून घेतलं. हा मसाला आता मी टाकून घेतला. चवीपुरता मीठ टाकलं मी. मसाला आतमध्ये चांगला भरल्या भरण्यासाठी मी हा अंडा असं कापून घेतलं. ते तळून घेऊ आता.
अंडा करीसाठी मी गरम पाणी करून घेतलं, ते आता टाकून घेते.
मसाले का?
कच्चा आहे भात. तर आपल्या भाजीला चांगला कलर आला अंडा करीला, तुम्ही बघू शकता खूप छान कलर आला. तर आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. चांगलं तयार झाली आपली अंडा करी. आता मी काढून घेते एका प्लेटमध्ये, तुम्ही बघू शकता. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर तुम्हाला आवडली तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.